नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमामध्ये मी शोभा वागळे आपणा सर्वांचे स्वागत करते. आज नवरात्रीची नवमी, देवी सिद्धिदात्री, तिची मी आठोळी सादर करते. माझ्या आठोळीचं शीर्षकच आहे सिद्धिदात्री देवी. नवमीला दुर्गा देवीचे स्वरूप देवी सिद्धिदात्री. नवमीला दुर्गा देवीचे स्वरूप देवी सिद्धिदात्री. चतुर्भुज कमळ शंख गदा सुदर्शन हाती. चतुर्भुज कमळ शंख गदा सुदर्शन चक्र हाती. कमळावर विराजे सर्व सिद्धींची देवी अधिष्ठात्री. कमळावर विराजे सर्व सिद्धींची देवी अधिष्ठात्री. हलवा पुरी हरभरा नैवेद्य देवीस भक्त अर्पिती. हलवा पुरी हरभरा नैवेद्य देवीस भक्त पुरविती. भक्तांच्या मनोकामना पूर्ण होई देवीच्या पूजेने. भक्तांच्या मनोकामना पूर्ण होई देवीच्या पूजेने. शिवाची शरीराची एक बाजू ती सिद्धिदात्री. शिवाची शरीराची एक बाजू ती सिद्धिदात्री. गुलाबी रंग दर्शवितो प्रेम, दयाळूपणा, मृदुलता. गुलाबी रंग दर्शवितो प्रेम, दयाळूपणा, मृदुलता. मानला जरी रंग स्त्रियांचा खास दर्शवितो मैत्री. मानला जरी रंग स्त्रियांचा खास दर्शवितो मैत्री. धन्यवाद. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास like, comments and channel subscribe करायला विसरू नये. धन्यवाद.